भिवंडी तालुक्यातील पडघा समतानगर येथील पत्रकार मिलिंद जाधव यांना समतानगर येथील बोरिवली ग्रामपंचायत सदस्या अश्विनी कशिवले यांचा मुलगा अजय कशिवले याने जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. माहिती अधिकाराच्या अंतर्गत बोरिवली ग्रामपंचायतमध्ये माहिती मागवणाऱ्या पत्रकार मिलिंद जाधव यांना अजय कशिवले यांनी रागाच्या भरात अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर पत्रकार मिलिंद जाधव यांनी पडघा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. संघाच्या वतीने पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. याबाबत निवेदन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांनी पडघा पोलीस ठाण्यात दिले आहे.